Adhyay 18. Adhyay 18 वाचण्याचे फळ. कर्जमुक्ती लवकर होईल, घरात चोरी होणार नाही. अध्याय 18वा. ब्राह्मणाचे दारिद्र्य घालविले. श्री गणेशाय नमहा. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, महाराज, श्री गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र इतके श्रवणीय आहे की ते कितीही ऐकले तरी मनाचे समाधान मात्र अजिबात होत नाही. तरी कृपा करून आपण पुढील कथा आता सांगा. भिलवडीत काही काळ वास्तव्य करून श्री गुरु कृष्णेच्या काठाकाठाने पदभ्रमण करीत कृष्णा वरुणा संगमावर गेले. तेथून पुढे कृष्णा पंचगंगा संगमावर गेले. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती याच त्या पंचगंगा होत. हे संगम क्षेत्र दक्षिण वाराणसी म्हणून प्रख्यात आहे. याचे महात्म्य प्रयाग आणि कुरुक्षेत्राहून जास्त मानतात. येथे स्नान केल्याने 6 प्रकारच्या महापातकांचा नाश होतो. येथे अमरेश्वराचे मंदिर असून त्याच्या दर्शनाने जीवाला अमरत्व प्राप्त होते. येथे पवित्र औदुंबर वृक्ष आहे. येथे 64 योगिनी नित्य निवास करतात. येथील संगम षटकुळात शुक्लतीर्थ, पापविनाशी तीर्थ, काम्यतीर्थ, सिद्धवरद तीर्थ, प्रयाग तीर्थ, शक्तितीर्थ, अमरतीर्थ व कोटीतीर्थ अशी 8 तीर्थे आहेत. कृष्णा, वेणी व पंचगंगा मिळून एकूण 7 नद्या आहेत. त्यांच्या दर्शनाने सर्व मनकामना पूर्ण होतात. त्यांच्या स्नान केल्याने अगणित पुण्यलाभ होतो. या कृष्णा पंचगंगा संगमावर श्री गुरु काही काळ गुप्त रूपाने सामान्य यतिरूपात राहिले. त्यानंतर त्यांचे महात्म्य लोकांत प्रकट झाले. कसे ते सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. श्रीगुरु तेथे भिक्षा मागण्यासाठी जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो सुशील, सात्विक, कर्म मार्गाचे नीट आचरण करणारा व आतिथ्यशील असा होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालन पोषण करायचा. त्याची पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगांवरच गुजराण करायची. एके दिवशी श्री गुरु भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले.
त्याने श्री गुरूंना आदराने घरात नेले. त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे भोजन दिले. या सेवेने श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन त्याचा निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि निघूनही गेले. श्री गुरूंनी घेवड्याच्या वेलाचा उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला अतिशय दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली. म्हणाली, अरे रे, काय हे दुर्दैव! त्या यतीला आम्ही काही त्रास दिला म्हणून त्याने आमचे अन्नच तोडून टाकले. हे तिचे बोलणे ब्राह्मणाला मात्र रुचले नाही. तो ब्राह्मण रागावून म्हणाला, यतीश्वरांना दोष देऊ नकोस. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसे सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो. पूर्वजन्मी आपण जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच परिणती म्हणून या जन्मात सुख दुःखे प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य. त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला. असे असताना तू त्यांच्याबद्दल अनुचित बोलणे हे मात्र योग्य नाही. त्यानंतर ब्राह्मणाने तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमिनीत खणू लागला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक कुंभ सापडला. त्याने तो घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात भरपूर द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. श्रीगुरु आमच्यावर प्रसन्न झाले, त्यांनीच आमचे दैन्य घालविले. ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागली. त्यानंतर ते दाम्पत्य संगमावर गेले. त्यांनी श्री गुरूंना कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, या घटनेची कोठेही वाच्यता करू नका. जर बोलला तर आलेली लक्ष्मी निघून जाईल. माझ्याबद्दलही काही तुम्ही सांगू नका.
तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन ते घरी परतले. नामधारका, ज्यांच्यावरती गुरुकृपा होते त्यांच्या घरी दैन्य राहतच नाही. म्हणून ज्याचे दैव चांगले नाही त्यांनी श्री गुरूंना शरण जाऊन त्यांची भक्ती करावी. गुरुकृपेने इह परलोकी सौख्य प्राप्त होते, भक्तांचे कल्याण होते. अध्याय 18वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारसा आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू, ऐकताना थाय माझे मनू, कांक्षा होत असे अंतकरणू, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आनिक निरोपी दातारा. एनेन परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तींसी, मस्तक ठेवी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्ध मुनी, सांगतात विस्तारोनी, ऐका श्रोते एक चित्ते. ऐक शिष्य शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेंसी स्मरण जाहले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरूपणले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एक चित्ते. कचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणूनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहान श्रीगुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपूर, प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्णा संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी सांगेन ऐक एक चित्ते.
शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेचिया संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगम स्थान मनोहर. अमरपुर मनिजे ग्राम स्थान असे अनुपम. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रख्यात जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वरू तया संगमी जान पा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी. पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयासी वंदोनी स्वभावे. पूजिता नरे अमर भावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय त्याहून एक स्नानी परियेसा. सहज नदी संगमांत प्रयाग समान विख्यात. अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसत असे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्णा प्रवाहांत. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्ल तीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहुनी एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पये. पुढे संगम षटकुळांत प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणी श्री गुरु त्यापुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणारसे तीर्थ प्रख्यात.
राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण, कर्म मार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरांत असे वेल उन्नत, शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मिळे परियेसी, तया शेंगा रांधोनी हर्षी दिवस क्रमी येनेन परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदर भरी, पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी, घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती अति संतोषी, गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तये वेळी. तया विप्रगृहांत जो का होता वेल उन्नत, घेवडा नामे विख्यात आंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बूडमूळ श्रीगुरु छेदिती तात्काळ, टाकोनी देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता तयेवेळी दुःख करीती पुत्र सकळी, म्हणती पहा हो दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी, छेदिले आमुच्या ग्रासासी टाकूनी दिले भूमीवरी. तैशा परी ती नारी दुःख करी अनिवारी, पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भ्रतार म्हणे तयेवेळी जे होणार जया काळी, निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण, पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीत असे. आयुरन्नम प्रयच्छती ऐसे बोले वेद श्रुती, पंचानना आहार हस्ती केवी करीतसे प्रत्यही. 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तांसी, निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर. रंकाराया एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी, आमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण, भोगणे आपुले आपण पुढिल्यावरी काय बोल.
आपुले दैव असताऊने पुढल्या बोलती मूर्खपणे, जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेविसी ईश्वरासी आपले अर्जित न विचारसी, ग्रास घेतला म्हणसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारक आम्हांसी म्हणून आले भिक्षेसी, नेले आमुच्या दरिद्रासी तोची तारी अंती आम्हा. हेनेन परी स्त्रियेसी संबोधित परी एसी, काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुल्या द्वारी, टाको म्हणून द्विजवरी खनिता झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी, आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरांत. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले, म्हणून वेलासी तोडिले निदान लाधले आम्हांसी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेंसी, वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्रीगुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगकता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्रीगुरु परियेसी, सुखी असावे आपुल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. जासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असे नरू तेने भजावा श्री गुरु, तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजे श्री गुरु ते इह पर साधे तया ते, अखंड लक्ष्मी सदना ते अष्टेश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नाम धारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी, भजावे मनोभावेंसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोन. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेक सार अयाचित, विप्रदैन्य हरयेथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरण नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पितमस्तु. शुभं भवतु. ओवी संख्या 74. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.